नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. दरवर्षी ठाणे महानगरपालिकेतर्फे पावसाळ्यापूर्वी मे व जून महिन्यांमध्ये झाडांच्या धोकादायक फांद्यांची छाटणी केली जाते. मात्र पावसाळ्यात वादळी वाऱ्यामुळे व अन्य नैसर्गिक कारणांमुळे काही झाडे उन्मळून पडतात, ज्यामुळे नागरिकांच्या जीवास व मालमत्तेस धोका निर्माण होतो. या पार्श्वभूमीवर संभाव्य धोके टाळण्यासाठी यावर्षी नियोजित वेळेच्या दोन महिने आधीपासूनच म्हणजेच मार्च महिन्यापासून धोकादायक फांद्या काढण्याच्या मोहिमेची सुरुवात करण्यात आल्याची माहिती ठाणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांनी दिली आहे. महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या निर्देशानुसार शहरातील प्रमुख रस्ते, पदपथ, सार्वजनिक ठिकाणे, शाळा, रुग्णालय, उद्याने, चौक, बसस्टॉप आणि रहिवासी परिसरातील धोकादायक फांद्यांची छाटणी करण्यात येते. पावसाळ्यात विद्युत तार आणि झाडांच्या फांद्यांचा संपर्क होऊन अपघात होण्याची शक्यता लक्षात घेऊन तांत्रिक दृष्टीने ही छाटणी केली जाते. त्यासाठी प्रभाग समितीनिहाय सर्वेक्षण करण्यात आलं असून सुमारे सहा हजार तीनशे सदुसष्ट झाडांच्या धोकादायक फांद्या काढण्यात येत आहेत, असं अतिरिक्त आयुक्त माळवी यांनी स्पष्ट केलंय. या मोहिमेची माहिती देण्यासाठी महापालिका मुख्यालयातील कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहात गुरुवारी पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी व्यासपीठावर अतिरिक्त आयुक्त एक संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त दोन प्रशांत रोडे, उपायुक्त उद्यान मधुकर बोडके, वृक्ष अधिकारी राजेश सोनावणे, वरिष्ठ उद्यान अधीक्षक केदार पाटील उपस्थित होते.
आपण दरवर्षी जे वृक्ष छाटणी करतो पावसाळ्याच्या आधी, धोकादायक स्थिती असलेले जे वृक्ष असतील, त्यांच्या फांद्या असतील, त्याच्यावर आपण कारवाई म्हणून आपण पंधरा मे पासून दरवर्षी आपण वृक्षांची छाटणी करतो. फांद्या धोकादायक फांद्या असतो, परंतु यावेळेला माननीय आयुक्त महोदयांनी ती कार्यवाही लवकर करावी, जेणेकरून पावसाच्या आधी कुठलाही पद्धतीचं वृक्ष छाटणीचं एखादं काही राहू नये आणि त्यात पावसाळ्यामध्ये धोका निर्माण होऊ नये, त्यासाठी आपण पंधरा मार्चपासून शहरामध्ये प्रभाग समितीने आहे धोकादायक झाडांच्या फांद्यांची छाटणी मोहीम सुरू केलेली आहे. त्यासाठी आपण जे काही सार्वजनिक ठिकाण असतील, उद्यान असतील, पदपथ असतील, बसस्टॉप असतील, या सर्व ठिकाणी जे काही धोकादायक स्थितीत असलेल्या झाडांच्या फांद्या असतील ते आपण छाटणीचं मोहीम सुरू केलेली आहे. साधारणपणे शहरामध्ये सहा हजार तीनशे सदुसष्ट झाडांचं आपण सर्वेक्षण केलं आहे, प्रभाग समितीने आहे, आणि त्या झाडांचं आपण आत्ता छाटणीला सुरुवात करतोय. कुठलीही सावली नष्ट होणार नाही याची काळजी घेऊन, आता उन्हाळा, कडक उन्हाळा याची जाणीव आम्हालाही आहे, परंतु हे करत असताना आपण त्या झाडाची सावली नष्ट होणार नाही, केवळ ज्या धोकादायक स्थितीत असलेल्या ज्या फांद्या आहेत त्या फांद्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये सावलीला बाधा येणार नाही अशाच पद्धतीचं ट्रिमिंगचं नियोजन आपण केलेलं आहे. प्रभाग समितीने आहे आपण तशी मॅनपॉवर मशिनरी उपलब्ध करून दिलेली आहे, त्याच्यावर आपण कंत्राटदारांना सूचना दिलेल्या आहेत, आमचे अधिकारी तैनात केलेले आहेत प्रत्येक प्रभाग समितीने आहे आणि त्याच्यावर प्रभाग म्हणजे झोन नुसार आपण वर आपले वरिष्ठ अधिकारी त्याचं मॉनिटरिंग करण्यासाठी आपण नियुक्त केलेले आहेत. त्याच्यामुळे अतिशय व्यवस्थितपणे झाडाला बाधा होणार नाही आणि अनावश्यक वृक्ष छाटणी होणार नाही याच्या सूचना आपण ऑलरेडी त्या ज्या ठेकेदारांनी दिलेल्या आहेत. नियोजनबद्ध पद्धतीने आपण पावसाळ्याच्या पूर्वी जास्तीत जास्त धोकादायक ज्या फांद्या आहेत त्याचं छाटणी करणार आहोत, जेणेकरून पावसाळ्यामध्ये कुठलीही दुर्घटना होऊ नये. दरवर्षी असे झाडं उन्मळून पडण्याच्या घटना होतात, धोकादायक स्थितीतील फांद्या पडून लोक जखमी होण्याच्या घटना होतात, वाहनांचं नुकसान होतं, मालमत्तेचं नुकसान होतं. हे नुकसान टाळण्यासाठी जीवित हानी होऊ नये किंवा जीवितास धोका निर्माण होऊ नये, मालमत्तेचं नुकसान होऊ नये यासाठी आपण दोन महिने आधीच ही वृक्ष छाटणी मोहीम सुरू केलेली आहे. साधारणपणे मगाशी सांगितल्याप्रमाणे सात लाखाच्या आसपास जास्त वृक्ष ठाण्यामध्ये आहेत. त्यापैकी सहा हजार तीनशे सदुसष्ट जे वृक्ष आहेत त्यांच्या धोकादायक फांद्या ज्या आपण छाटणार आहोत. आता नवीन ह्याच्याप्रमाणे आपण माहिती सर्व माहिती आता आपल्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्याच्या शासनाच्या सूचना आहेत. त्याच्यामुळे हा भविष्यात हा मुद्दा तसा गैरलागूच होणार आहे. सगळी माहिती, प्रत्येक विभागाची माहिती तुमच्या संकेतस्थळावर उपलब्ध राहणार आहे. साधारणपणे एक ते दीड कोटीचा निधी यासाठी आपण वापरतोय, परंतु त्या निधीपेक्षा जे काही नुकसान पावसाळ्यामध्ये होतं ते अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणजे लोकांना कुठल्याही पद्धती इजा होऊ नये, त्यांच्या मालमत्तेचं नुकसान होऊ नये आणि लोकांचा खोळंबा होऊ नये, ह्या सगळ्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे दीड कोटीच्या आसपास आपण खर्च नऊ प्रभाग समित्यांसाठी आपण खर्च करतोय.
ठाण्यातील राजस्थानी समुदायानं गणगौरव मेळा मोठ्या थाटामाटात साजरा केला आहे. हा सण भगवान शिव आणि देवी पार्वती यांच्या श्रद्धेने मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. रविवारी ठाणे येथील राजस्थानी समाजाने रेमंड रियालिटी, तुलसी स्टुडिओ आणि मीडिया पार्टनर दैनिक भास्कर यांच्या सहकार्याने वर्तकनगर येथील रेमंड ग्राउंडवर हा मेळा आयोजित केला होता. कार्यक्रमाचे आयोजक ओमप्रकाश झजुका म्हणाले की मेळ्याची सुरुवात एका भव्य मिरवणुकीनं झाली आहे, ज्यामध्ये समाजातील महिलांनी मोठ्या संख्येने नाच आणि गाणी म्हणत सहभाग घेतला. रेमंड हनुमान मंदिरापासून रेमंड हिमालय मैदानापर्यंत मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीनंतर विक्रम संवत, नवरात्र, प्रल्हाद, रामनवमी, भगवान जगन्नाथ असे विविध कार्यक्रम नाट्याद्वारे सादर करण्यात आले. समाजातील महिलांनी शिवरात्री, गणगौर आणि फुलांची होळी यावर नृत्य सादर केले. तसेच कार्यक्रमात तुळशी आणि शालिग्राम देवाच्या लग्नाचा मान देण्यात आला. या कार्यक्रमात महिलांनी मेहंदी, टॅटू, बांगड्या, नेल आर्ट, सेल्फी पॉईंट, तीनशे साठ कॅमेरा आणि मुलांसाठी गेम झोन अशा विविध मनोरंजनात्मक कार्यक्रमाचा आनंद घेतला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून रेमंडचे संचालक एस एल पोखरणा, रेमंडचे सीईओ संदीप माहेश्वरी, रेमंड रिअलिटीचे प्रशांत राठोड, संजीव सरीन, विशाल शर्मा, खोजेश्वर कौशिक आणि इतर मान्यवर उपस्थित होते. रेमंडचे संचालक पोखरणा यांनी राजस्थान समाजाचे विशेष कौतुक करताना सांगितले की गणगौर हे शक्तीचं प्रतीक आहे आणि राजस्थानी लोक ते अतिशय पारंपरिक पद्धतीनं साजरा करतात. त्यांनी कार्यक्रमात उपस्थित असलेल्या सर्वांना शुभेच्छा दिल्या. तसेच रेमंडचे सीईओ संदीप माहेश्वरी यांनी राजस्थान समाजाचे अभिनंदन केले आणि सर्व राजस्थानींना गणगौरच्या शुभेच्छा दिल्या आहेत.
S L Pokharna, president Raymond,
भगवान की आज्ञा को
यहाँ आए हुए सभी गणगौर भक्तों का हार्दिक अभिनंदन करता हूँ, आयोजकों का धन्यवाद करता हूँ और गणगौर भक्तों का बहुत बहुत अभिनंदन। मेरे को यहाँ पे ये अवसर प्रदान करने के लिए मैं उनका बहुत आभारी हूँ। गणगौर एक राजस्थान का ऐसा उत्सव है जो बहुत पारंपरिक तरीके से मनाया जाता है और एक शक्ति का प्रतीक है, जिसमें माँ पार्वती ने गणगौर तपस्या करके शिव जी को प्राप्त किया था। इसी तरह से
महाराज,
जो विवाहित जोड़े हैं वो अपने सुहाग की लंबी उम्र की कामना करते हैं और जो अविवाहित हैं वो अच्छे वर की आशा के साथ इसकी पूजा करते हैं।
इस काठ की मूर्ति प्रदान कर ये तो बड़ी खुशी की बात है,
एक ही बहुत ही सांस्कृतिक पर्व है जो समाज को जोड़ के रखता है।
परंतु इस मूर्ति का रूप कैसे प्रदान करोगे?
आशा है इससे बहुत सबक मिलेगा और आगे भी ये इसकी परंपरा को कायम रखने से मालूम परंपरा कायम रहेगी, उससे समाज को एक दिशा मिलेगी।
कैसे पता चलेगा तुम्हें कि कौन सी मूर्ति किसकी बनानी है, किस रूप में भगवान को बैठाना है? आप आप चिंतित मत हो महाराज, ये आप।
Thank you.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत.
लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली समस्या सेवा समाधान या त्रिसूत्रीवर आधारित जनसंवाद उपक्रम सुरू करण्यात आलाय. शिवसेनेचे माजी महापौर अशोक वैती व विरोधी पक्षनेते मनोज शिंदे यांच्या माध्यमातून जनसामान्यांच्या प्रश्नाचं निराकरण केलं जात आहे. या उपक्रमाअंतर्गत मंगळवारी आनंदाश्रम येथे नागरिकांच्या समस्या ऐकण्यासाठी आणि गुरुवारी ठाणे महानगरपालिकेत महानगरपालिकेच्या प्रश्नांवर चर्चा करण्यासाठी विशेष बैठकांचं आयोजन केलं जातं. आज सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी गुरुवारी झालेल्या जनसंवाद बैठकीत महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी विविध महत्त्वाचे मुद्दे मांडले आहेत. थकीत वेतन, पाणी बिलाच्या तक्रारी, वारसा हक्काच्या नोकऱ्या, पदोन्नती, घंटागाडी कामगारांचे वेतन यासारख्या विषयांवर सखोल चर्चा करण्यात आली आहे. तर यावेळी कर्मचाऱ्यांनी विशेष आभार मानले आहेत. महानगरपालिकेतील चौतीस कर्मचाऱ्यांची कायमस्वरूपीची ऑर्डर अनेक वर्षापासून मिळाली नव्हती. ही समस्या जनसंवादमध्ये मांडण्यात आली. तातडीनं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून ही समस्या सोडवण्यात आली आहे. चौतीस कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपीची ऑर्डर देण्यात आली आहे. तसेच सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची देणी बाकी होती, ही समस्या मांडण्यात आली होती. यावर तातडीनं तोडगा काढण्यात आलाय व एकशे ऐंशी कोटींची देणी देण्यात आले. आज या सर्व कर्मचाऱ्यांनी अशोक वैती व मनोज शिंदे यांचे विशेष आभार मानले आहेत. यावेळी अनिता बिर्जे तसेच अन्य पदाधिकारी उपस्थित होते.
आपण जे आता विचारणा केली खऱ्या अर्थाने बरोबर आहे. या ठिकाणी नागरिक बरेचसे प्रश्न घेऊन येत आहेत. काही ठाणे महापालिकेचे कर्मचारी असतील की ठाण्या ठाणे महापालिकेच्या हद्दीत लोक राहणारे असतील, काही पाण्याचे प्रश्न असतात किंवा टॅक्सच्या संदर्भात असतील किंवा इतरही बिल्डरची फसव बिल्डर फसवणूक करत असतील, काही जागा अजूनही विस्थापितांची पुनर्वसन झाले नाही, असे अनेक प्रश्न या ठिकाणी येत असतात. आपण पाहिलं असेल की आज जो प्रश्न सुटलेला आहे, दोन प्रश्न गेल्या दोन चार पाच दिवसापूर्वी मागच्या गुरुवारी प्रश्न मांडला आणि ह्या गुरुवारपर्यंत सुटला. जे चौतीस कर्मचारी होते अनेक दिवसापासून त्यांचे कायमस्वरूपीची ऑर्डर मिळाली नव्हती. या संदर्भात आम्ही शिंदे साहेब आपले आपले मुख्यमंत्री शिंदे साहेब यांना सांगितलं आणि तशा प्रकारचे त्यांनी आयुक्तांना फोन केले, त्यांचा पाठपुरावा देखील आम्ही केला आणि आज पाठपुरावा केल्यानंतर त्यांना कायमस्वरूपीची ऑर्डर दोन दिवसापूर्वी मिळाली. खऱ्या अर्थाने सेवा जी आपण करतोय त्याच्यामध्ये त्यांना आनंद मिळाला, तो समाधान आहे आमचा. समस्या, सेवा आणि समाधान ह्या आपण ह्याच्याखाली काम करतोय. आणि त्यानंतर काही देणी काही देणी होती महापालिकेची, जे कर्मचारी होते सेवानिवृत्त, त्यांची देणी एकशे ऐंशी कोटीची देणी ह्या दोन तीन दिवसापासून सुरू केली. त्या संदर्भातला देखील प्रश्न आमच्या ह्या दरबारामध्ये धर्मवीर आनंद दिघे साहेब सभागृह ह्या दरबारात आला होता, तो देखील प्रश्न आपण सोडवलेला आहे. आणि त्यामध्ये देखील शिंदे साहेबांनी आयुक्तांना फोन केला होता की अशा अशा संदर्भातल्या ज्या कर्मचारी सेवानिवृत्त कर्मचारी आहेत त्यांचे देणी आपण लागत होतो, ती देणी लवकरात लवकर द्यावी. आणि त्यानंतर आम्हाला देखील तशा प्रकारच्या सूचना आल्या. प्रत्यक्ष कर्मचारी जे सेवानिवृत्त हे देखील येऊन भेटले आणि त्याचा पाठपुरावा आम्ही केला आणि आज त्याला यश आलं. आणि त्यांनी आपण पाहिलं असेल की आपल्याच ह्याच्यामधून आपण शूट केला असेल की त्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद होता तो आनंद आपण देखील पाहिला.
ठाण्यातील नौपाडा चरई परिसरात एकाच रात्रीत तब्बल चौदा दुकानं फोडणाऱ्या नेपाळीमधील महंत भाने कामी आणि विष्णू रघुवा कामी या दोन जणांच्या टोळीला ठाणे गुन्हे शाखेने मोठ्या शिताफीनं बेड्या ठोकल्या आहेत. ते दोघे वॉचमन असून त्यांच्याकडून ठाणे, मुंबई व नवी मुंबई परिसरातील एकूण नऊ गुन्हे उघडकीस आणण्यात ठाणे पोलिसांना यश आलंय. याशिवाय त्या गुन्ह्यामधील दोन लाख साठ हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केल्याची माहिती ठाणे गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त अमरसिंह जाधव यांनी दिली आहे. चरई परिसरात बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी पहाटेच्या सुमारास एकाच रात्री सलग चौदा दुकानांचं शटर उचकटून वाकवून चोरी केल्याप्रकरणी नौपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. या प्रकरणाचा नौपाडा आणि गुन्हे शाखेमार्फत चौकशी समांतर सुरू आहे. या संदर्भात अमरसिंह जाधव यांनी अधिक माहिती दिली आहे.
नौपाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये बारा मार्च रोजी रात्रीमध्ये एकाच रात्री चौदा दुकानं शटर उचकटून त्याच्यामध्ये चोरी झाली होती, दुकानं फोडण्यात आले होते. त्यामध्ये गुन्हे शाखेच्या युनिट वनचे in-charge Sachin Gaikwad, A P I Suryavanshi, P S I Ghuge आणि त्यांच्या टीमने ए सी पी शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनामध्ये त्या गुन्ह्याचा समांतर तपास केला. त्यामध्ये आपल्याला दोन आरोपी निष्पन्न झाले. एक महंत कामी आणि दुसरा आरोपी आहे विष्णू कामी. हे मूळ राहणारे नेपाळचे आहेत. सध्या ते मीरा रोड परिसरामध्ये राहत होते. त्या दोन आरोपींना आपण अटक केली. त्यांच्याकडून आपण जे चौदा दुकानं फुटले होते त्यामधील मुद्देमाल, पैसे कॅश होते, त्याचबरोबर मोबाईल होता आणि इतर दुकानातलं साहित्य असं एकूण दोन लाख साठ हजाराचा मुद्देमाल त्या दोन आरोपींकडून आपण जप्त केलेला आहे. याच तपासामध्ये अजून एकूण मुंबई असेल, नवी मुंबई आणि ठाणे परिसरातील इतर वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला दाखल असलेले दहा गुन्हे सध्या उघडकीस आलेले आहेत. दहा गुन्ह्यामध्ये यांचा सहभाग आरोपींचा निष्पन्न झालेला आहे. त्याचा देखील आम्ही पुढचा तपास करत आहे. सध्या ह्या आरोपींची अठ्ठावीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी आहे. मूळचे राहणारे हे नेपाळचे आहेत. सध्या ते मीरा रोड परिसरामध्ये राहत होते. यापूर्वी एका आरोपीवर मीरा रोड परिसरामध्ये घरफोडीचा गुन्हा दाखल आहे.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.